चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर तालुका क्रीडा संकुलात सुरू असलेल्या 67व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेत काल तिसऱ्या दिवसअखेर महाराष्ट्र 6 पदकं जिंकत पदक तालिकेत चौथ्या क्रमांकावर आहे. स्पर्धेत कालच्या तिसऱ्या दिवशी विविध स्पर्धकांमध्ये चुरशीचे सामने पाहायला मिळाले. काल झालेल्या 19 वर्षांखालील 100 मीटर धावण्याच्या मुलांच्या शर्यतीत राज्यातल्या जेसन जेम्स कॅस्टेलिनो यानं हे अंतर 11 मिनिटं आणि 3 सेकंदात पार करत अव्वल स्थान पटकावलं. द्वितीय स्थान आंध्र प्रदेशच्या वल्लिगी हिमतेजा यानं पटकावलं, तर तृतीय स्थानही महाराष्ट्राच्याच दुर्वेश पवार यानं पटकावलं. तर याच प्रकारात मुलींच्या स्पर्धेत अव्वल स्थान नवी दिल्लीच्या काउन्सिल फॉर the Indian स्कूलच्या सिया सावंत हिनं, द्वितीय स्थान महाराष्ट्राच्या अलिझा मौला, तर तृतीय स्थान तमिळनाडूच्या अभिनया आर हिनं पटकावलं. मुलांच्या 5000 चालण्याच्या शर्यतीत हरियाणाच्या सचिननं अव्वल स्थान पटकावलं, तर मुलींच्या 3000 मीटर चालण्याच्या शर्यतीत राजस्थानच्या खुशबू यादवनं अव्वल स्थान पटकावलं. मुलांच्या 1500 धावण्याच्या शर्यतीत उत्तर प्रदेशच्या शाहरुख खान प्रथम आला, तर याच प्रकारात मुलींच्या शर्यतीत छत्तीसगडच्या सानिका राजुर्देनं प्रथम स्थान जिंकलं. मुलांच्या 400 मीटर धावण्याच्या शर्यतीत केरळच्या अभिराम पी यानं प्रथम स्थान पटकावलं, तर मुलींच्या शर्यतीत केरळच्या ज्योतिकानं प्रथम स्थान पटकावलं. 19 वर्षांखालील मुलांच्या लांब उडी स्पर्धेत मोहम्मद मुहासन यानं प्रथम स्थान पटकावलं, तर उत्तर प्रदेशच्या अनुष्का यादव हिनं हॅमर थ्रोमध्ये 96.38 मीटर अंतर नोंदवलं.